बाई आई पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला.
गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गणपतीचा चौथा दिवस, म्हणजेच आहे आज गौरी आवाहन. तर आजच्या या दिवसभरात काय काय घडणार आहे ते तुम्हाला या व्लॉग मार्फत बघायला मिळणार आहे. पण जर तुम्ही पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचा व्लॉग जर बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ही व्लॉग बघा आणि हाही व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. तर चला जाऊयात, चला जाऊयात म्हणजे इथेच आहे, इकडे बघा यांची इकडे मस्ती चालू आहे. आरती झाली ना?
हो गई.
आज जरा मला लेट झाला, कारण काल उशिरा झोपलेलो, लेट उठलो, त्याच्यामुळे आरती झाली सकाळची.
ओ ताई, ताई.
बाई
ताई.
बाई
काय प्रकार?
बाई
बाई. आई पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकू टुकू बघतोय चांगला, आमचे पप्पाने गणपती आणला.
झाला एवढाच? जा तू बोल जा आता.
नको.
तू बोलतोस?
नो, नहीं बोलना मुझे.
गोळी का धोका.
ही दुनिया बोलला तुला.
माझ्या एरिया.
कुठली?
शी त्याची बोलते तो तुला बोलला माझी एरिया. बघ दादा.
माझी दे. हे बघ, माझी बघ कसली म्हणालय. एक चिचूम. गोळी का धोका. एवढी मोठी करू. आणि मग तोड. तोडू तोडला. हा, मग आता बघ कसं फुटतं. इथे बघ कसं. ऐ, क्या पाला?
ए.
हा, दादा.
राजा राणीची होडी.
दीदी, इकडे बघ. दीदी, कर. दीदी, इकडे बघ.
दीदी.
गणपती बाप्पा. आपको रुमाल नाही सॉरी. धपक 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 धपक. काय होतेस काय? काय रे?
आणलेस?
राणाला बोलव जा. दाखवू नको.
काय रे?
केला त्या भातच्या.
भात आहे तो भात.
भात आहे.
बाबा
हा लावाय ना.
हा?
एवढी एक दोन तीन टाकतात ना.
चला घ्या. तिथे आता घेतोय.
बस मग मी अशी घेईन. नाही, एकच घ्यायची असते.
आता जर गाडी खाली ठेवली की तू घे.
हा, घे.
हा चालेल.
पण तू अजिबात जाऊ नको.
मोरया.
धन संपदा संत संग देवा सदा संग देवा सदा साधू संग
हे
देवा परमानंद चरणी सेवा खंडित पाय सोडी सर्वथा पंढरीनाथ.
तुझे
आता काय बोलू काय अवघे काय वंदितो तुका म्हणे पडतो पाया करा छाया कृपेची.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय.
शिवम केशवम राम नारायण राम राम हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे रामा हो जय रामा हो हरे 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 अम्मा हो हर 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 बाप्पासे अनंत चरणी रामदासे दिननाथा हो दिननाथा हो तुझ्या चरणी देव माता हो दिनबंधू हो दिनबंधू.
मोरया रे.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा.
मी बाबा मला का बोललीस?
बाब्या, तू बस, बाब्या, बाब्या, तू बस, मी बसतो इथे. ए, किती रागवाचा?
आणि हा एक समोर बाबा तर तिकडे बघतोय.
बाबूला बघतो.
हा बघ.
राहणार
हा बघ, बघितलं माझे.
रानाने.
आई आणि अक्का.
थांब, थांब, थांब.
आम्ही आलो लवकर चालेल. आता फोटो कसा येईल?
हा बघ धैर्य दादा, हॅपी दीदी.
असं दार नाही येत. इकडून ये.
दाब नको देऊस, खराब होईल.
माझा गाव कोण आहे काय गाव खाते.
नमस्कार. आता वाजलेत 12 आणि आता काही कोण खेळायला नाही आहे, त्यामुळे पत्ते हावजी आज काहीच नाही खेळायला मिळणार. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोही बघा. आणि या व्लॉग नंतर पाचवा, चौथा दिवस आणि सॉरी, पाचवा दिवस आणि सहावा दिवस विसर्जनाचा दिवस हेही व्लॉग जर आले असतील तर तेही तुम्ही बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच असेल. तर चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.